मित्रांनो, वाल्मिक कराड प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या अटकेसाठी आणि वाल्मिक कराड फरारी ज्यावेळेस होता त्यावेळेसचं वाल्मिक कराडचं सगळं लोकेशन ट्रेस झालेलं आहे. वाल्मिक कराड नक्की कुठे राहत होता, तो कुठे कुठे होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नाशिकमधील दिंडोरी येथील एका आश्रमाचा याच्यामध्ये विषय आलेला आहे. आता वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे 17 डिसेंबर रोजी 16 ते 17 डिसेंबरला त्या आश्रमात वास्तव्यास होते. हे त्यावेळेस वास्तव्यास होते ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये CID, SIT त्यांची शोध घेत होती, विशेष करून CID. आणि CIDला हे माहीतही होतं, CIDची पथकं तिथपर्यंत पोहोचली होती, परंतु CIDनं त्या ठिकाणी अरेस्ट केलं नाही आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये ते नाशिकमधील दिंडोरी या ठिकाणी एक अण्णासाहेब मोरे यांचं आश्रम आहे, स्वामी समर्थांचं, त्या ठिकाणी ते 2 दिवस वास्तव्यास होते असा दणदणीत आरोप म्हणा किंवा दावा हा एका व्यक्तीनं केलेला आहे. आता जी व्यक्ती आहे त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदच घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते गोपनीयतेचा काही विषय येत नाही. तर त्या तृप्ती देसाई हे आपल्याला माहिती आहेत, ज्या महाराष्ट्रामधल्या एक महिला आहेत, त्या विविध गोष्टींमधून आपल्याला त्यांची ओळख आहे. आता अण्णासाहेब मोरे हे कोण आहेत हे तुम्ही YouTubeला किंवा Googleला सर्च करून बघा, तुम्हाला समजेल अण्णासाहेब मोरे हे कोण आहेत. पण अण्णासाहेब मोरेंच्या आश्रमामध्ये ही लोक वास्तव्यास होती असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पुढच्या 5 मिनिटात हाच विषय पाहणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं YouTube channel. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये अनेक धागेदोरे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता हे अण्णासाहेब मोरे हे एक प्रकरण याच्यामध्ये ऍड झालेलं आहे. खरं तर अण्णासाहेब मोरे हे देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे, ते एक स्वामी समर्थांचे भक्त आहेत, त्या ठिकाणी ते मठ चालवतात आणि खूप मोठं त्यांचं प्रस्थ आहे महाराष्ट्रामध्ये. सो त्याच्यामुळं त्यांच्याशी बोलताना आपल्याला आदराने बोलणं गरजेचं आहे, कारण ते अजूनही कुठल्या गुन्ह्यामध्ये त्यांची याच्यामध्ये अजूनही तशी म्हणावीशी लाईनअप आलेली नाही. तृप्ती देसाई यांनी त्यांच्यावरती केलेले हे आरोप आहेत. आता हे आरोप जर खरे असतील तर हे खूप भयानक आहे आणि जर हे खोटे असतील तर मग तृप्ती देसाईंना कोणी बोलायला सांगितलं हे या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. पण तृप्ती देसाईंचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे ढळढळीत आणि ठसठशीत पुरावे आहेत की या दरम्यानच्या काळामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि मंडळी त्या ठिकाणी त्या मठामध्ये 2 दिवस एकदम आरामात राहत होते. त्या ठिकाणी CID सुद्धा पोहोचली, परंतु CIDनं कुठल्याही प्रकारे याच्यावरती कारवाई केली नाही. प्रश्न हा पडतो की CIDनं कारवाई का केली नाही?
CIDचे ऑफिसर्स लोक ही आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये काही देणं घेणं झालं का? या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला बोलायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, वाल्मिक कराडचं जे काही लोकेशन होतं, तो शरण आला. याचा अर्थ तो शरण आला नव्हता. सेटलमेंट अगोदर झाली होती आणि सेटलमेंट करून त्याला पुण्यामध्ये एका व्यवस्थित पद्धतीनं आणण्यात आला आणि तिथून ते शरण आला. म्हणजे इतकी व्यवस्था, इतकी यंत्रणा आपली, आपण एक विचार करतो सर्वसामान्य माणूस म्हणून की भाऊ चाललंय चांगलं चाललंय, व्यवस्थित सगळं काम चाललंय, पण आतून एवढ्या गोष्टी घडतात हे कोणालाच माहीत नसतं. आणि तृप्ती देसाईंनी आता हेच अण्णासाहेब मोरे यांच्या या आश्रमामध्ये आपण याच्या आधी पाहिलं असेल की बऱ्याच वेळेला त्यांच्या आश्रमामध्ये भ्रष्टाचार होतोय किंवा वेगवेगळे प्रकार घडत आहेत, असे अनेक वेळा खुलासे झाले, परंतु त्या गोष्टी तिथंच जिरवल्या गेल्या. मागं तत्कालीन मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे असताना सुद्धा हा एक असा मॅटर झाला होता, परंतु त्यावेळेस सह्याद्री अतिथीगृहावरती वाल्मिक कराडनं मध्यस्थी करून ते प्रकरण मिटवलं होतं. आणि या तृप्ती देसाई यांच्याकडं असे अनेक पुरावे आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे ज्याच्यामध्ये अण्णासाहेब मोरे यांनी अनेक महिलांवरती अत्याचार वगैरे किंवा असं महिलांचं लैंगिक शोषण वगैरे केलेलं आहे. हे जर इतकं भयानक असेल तर हे चित्र खूप खूप आणि खूप वाईट आहे. पण त्या विषयाचा ह्या विषयाशी संबंध येतो कसा? तर CIDला माहीत असून सुद्धा CIDनं तिथपर्यंत यांचा तपास घेतला नव्हता. कोणाचा? वाल्मिक कराडांचा. आणि वाल्मिक कराडांशी सेटलमेंट करूनच मग ते शरण आले का, असा एक प्रश्न आता एक लोकांना तुमच्याप्रती पडतोय. याचं उत्तर CIDनं देणं अपेक्षित आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये इतकं यंत्रणा डोळ्यामध्ये म्हणजे आपल्याला धूळ फेकत असेल तर याचा काय उपयोग आहे? कारण जी दिलेली VIP treatment असेल वाल्मिक कराडला आणि या सगळ्या गोष्टींमधून मग वाल्मिक कराडचं एकूणच प्रस्थ वाढत गेलं. पण आता तृप्ती देसाईंवरती किती विश्वास ठेवायचा आणि त्यांच्या या बोलण्याचा आणि या सगळ्या गोष्टींचा काय संबंध आहे का? त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत या बोलण्याला तशी काही महत्त्व राहणार नाही. पण जर त्यांनी ते पुरावे दिले तर या ठिकाणी समजून जाईल की याच्यामध्ये अण्णासाहेब मोरे हे सुद्धा या मॅटरमध्ये कसे काय अडकतायत. आपल्याला हेच आता येत्या काळामध्ये पाहायचं आहे की नक्की तपासाची दिशा कशी जाते आणि तपासाची दिशा कशी भरकटते. तर हेच आपण येत्या काळामध्ये पाहणार आहोत. परंतु अण्णासाहेब मोरे आणि वाल्मिक कराड यांचे खूप दिवसांपासून संबंध होते आणि नाशिकमध्येच विष्णू चाटेने मोबाईल फेकला होता आणि त्याच आश्रमामध्ये कृष्णा आंधळे सुद्धा फिरताना दिसला होता, असंही एक बातमी आहे. आता ही बातमी खरी किती आणि खोटी किती हे आता आपण येत्या काळामध्ये पाहणारच आहोत. तर तुमची काय मतं असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.